जेवळी व अष्टामोड या रस्त्यावरती झाडाचं फांटा पडल्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. जेवळी व अष्टामोड, अष्टामोडहून दक्षिण जेवळीकडे जात असताना हा वड्या झाडाचा फांटा पडलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, तात्काळ प्रशासनाने याची दखल घेऊन कारवाई करावी. बघू शकता लोकांना कशा पद्धतीच्या अडचणीला सामोरं जावं लागत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, गेल्या 2 दिवसापासून रस्त्याच्या भरमधामध्ये आपल्याला झाड पडलेलं पाहायला मिळेल आणि हे झाड प्रशासनही काढायला तयार नाही असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. कारण 2 दिवसापासून झाड रस्त्यात आहे. एखादा अपघात झाल्यानंतर त्याची काळजी करण्याऐवजी अपघात होण्यापूर्वी जर त्याची दखल घेतली गेली तर ह्या गोष्टी बऱ्या प्रमाणामध्ये सुटू शकतात. आज बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये मी दिवसा काढलेला सुद्धा व्हिडिओ आहे आणि आता ही रात्रीची वेळ आहे. साधारणतः 12:30 12:45 वाजलेले आहेत. रस्ता बघू शकता, रस्त्यामध्ये झाड कशा पद्धतीने पडलेलं आहे. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे, माननीय तहसीलदार साहेब असतील, वन विभाग असेल, की त्यांनी याची दखल घेऊन तात्काळ होणारा अपघात टाळण्यासाठी रस्त्यावर पडलेलं झाड काढण्यासाठी संबंधित विभागाला माननीय तहसीलदार साहेब यांनी सांगावं, ही माफक अपेक्षा Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. या व अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी, जे खरं आहे ते दाखवण्यासाठी सर्वसामान्याचा आवाज म्हणून Dhanraj Birajdar Official हे यूट्यूब चॅनल काम करत आहे. तरी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी हे चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद.